अहो, किती दिवस झाले आपल्या घरी पाहुणेच कोण आले नाहीत, है की नाही?
होय.
पाहुणे यायला पाहिजे बाबा. पाहुणाच्या करायला लय भारी वाटतंय ना.
पाहुणं पाहिजे रे. पाहुणं आल्याशिवाय पर्याय नसते.
नाही तर काय.
पाहुणं आलं तर जरा घर भरगच्च झालेलं असतंय.
पाहुणे पाहिजे.
घरात इकडल्या तिकडली चर्चा निघते, कसं काय काय पाहुणंही पाहिजे.
मग काय.
मग
आपण कोणाकडे जात नाही, ते कशाला आपल्या घरी येतील मग? आपणच कोणाकडे जात नाही.
आपल्याला वेळ कुठं आहे तेव्हा? ती कामाधंद्यातनं वेळ मिळते बी आपल्याला जायला.
होय, तरी पण थोडा वेळ काढावा लागतो पाहुण्यांसाठी.
होय, बरोबर आहे, पण तिने बोलवाय पाहिजे ना आपल्याला. आपण पण जायला पाहिजे, तिने यायला पाहिजे, पाहुणचार झाला पाहिजे, इकडले तिकडं तिकडले इकडे गप्पा झाल्या पाहिजे, टप्पा झाल्या पाहिजे. हे सगळं असतं या. तुम्हाला काय आहे? घरात बसून एकल कोंड्यागत तुम्हाला कोण न असलेलं परवडतं.
असू दे, आम्ही काय घरात रिकाम तिकडे बसतो तुम्हाला काय
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
म्हणायला.
नाही, रिकाम टेकडं नाही, एखादा माणूस जर वाढला तर तुमचं वर खाली होतंय.
काय वर खाली होतं या?
घरात एखादा पाहुणा आला, पाय आला पाहिजे, ती पाहुणं पाय पाहिजे. सगळं आपण गेलं पाहिजे, आलं पाहिजे, तिने आलं
रुको जरा, सबर करो.
पाहिजे, तिने गेलं पाहिजे. ते चालतंय ना, चाललं पाहिजे. यालाच सृष्टी कशी चालणार?
बरं राहू दे, लय लेक्चर हाणू नका. हे काय विचारलं चालू चालू.
ओ भाइयों, ये सेंटी बातें।
फोन कोणाचा तरी यायला लागला.
आता कोणाच कोणाला?
हॅलो, हा बोल की ताई. कधी? परवा दिवशी? ये की, ये की, तुझंच घर आहे. ये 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 ये, तुझी वाट बघतो. ये ये ये. आत्ताच ही चर्चा चालू होती. ये की, तू पाहिजेल आहेस ना, तुझंच घर आहे का? ये ये ये. वहिनीच काय नाही, वहिनी येत नाही. हा हा हा, ये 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 ये, आठवणीने ये. आणि निघताना मला फोन लाव. भाऊजी येणार आहेत का नाहीत? बर, चालते चालते चालते, ठीक आहे. भाऊजीसनी घेऊन ये आलीस तर. हां हां हां, आठवणीने ये. परवा दिवशी येणार आहे, मी थांबतो, घरीच थांबतो. हाय, वहिनी असतात घरातच असते. बरं बरं बरं, हा हा हा, ठेव ठेव ठेव.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा, ताई ताई येणार आहे परवा दिवशी. आता तू म्हणत होतीस नाही पाहुणं कोण येणार नाही, आता ताई येणार आहे. ताई आली की जरा उठा ठेव कर. हा, काय झालं बघा आता? हा.
बोल की काय?
काय मला घरात बसून काय काम नाही? काम नाही मला घरात बसून? ती काय घरातच बसलेली असते? हा, काय बोलताय? जरा तर काय वाटतंय का तुम्हाला?
अगं, ती किती दिवसात नाही यायला लागल्या.
काय किती दिवसात नाही यायला लागल्या? मी काय तर घरात रिकाम टेकडे बसलेली असते काय?
परवा.
काय घरात काम नसतात मला?
अगं, असू दे की, बहीण आहे माझी ती, येणार की, तिचंच घर आहे.
काय बहीण आहे तुमची? काय तिचं घर आहे?
मग?
हा, तुम्ही मला विचारला का?
मग तुला काय विचारायचं?
बहीण यायला माझी उद्या का म्हणून?
तुला काय विचारायचं आहे?
तुला काय विचारायचं म्हणजे?
मग?
मला काय कामं नसतात काय? माझं पण काय तर प्लॅन असतोय.
तुझा काय प्लॅनिंग असतो?
तुझा काय प्लॅनिंग असतोय म्हणजे?
प्लॅनिंग काय?
परवा दिवशी माझ्या मैत्रिणीचा बड्डे आहे, त्या मैत्रिणीच्या बड्डेच्या पार्टीला जायचं होतं मला.
पार्ट आता या अगोदर सांगायला पाहिजे होतीस ना.
विचारला तुम्ही मला? काय सांगायला पाहिजे होती? तुम्ही मला विचारायला पाहिजे होतं ना.
काय आता मला काय माहित ताईचा फोन येणार आहे, ती ताई येणार आहे.
मग तुम्ही विचारायचं ना, थांबा जरा तिला विचारतो म्हणून.
बाकीच काय सांगू नको, कुठं जाया नाही घरात ना बाहेर.
काय घराच्या बाहेर जायचं नाही?
हा,
तिला आत्ताच्या आता फोन करून सांगा येऊ नको म्हणून.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप।
का?
का म्हणजे?
तिचं घर आहे, ती यायचं आणि तू कुठं जायचं नाही.
काय तिचं घर आहे?
ती पार्टी बिर्टी काढलीस.
काय तिचं घर आहे? तुम्ही मला विचारला का नाही?
आणि तुला काय विचारायचं?
तुला काय विचारायचं म्हणजे?
तुला काय विचारायचं?
तुम्हाला विचारायला, तुम्हाला ना मला विचारायचा अधिकार आहे की बाई माझी बहीण आहे, तुला काही काम वगैरे आहेत का, तुला सुट्टी आहे का म्हणून विचारायला पाहिजे होतं ना तुम्ही.
आता तुम्हाला काय सपान पडली तिचा फोन यायला लागलाय? तिचा फोन आलाय मला डायरेक्ट, म्हणले मी परवा दिवशी येणार आहे.
सपान पडले म्हणजे?
मग काय त्याच्या अगोदर कट करून तुला विचारू?
मग विचारायला पाहिजे होतं ना तिला.
असं काही विचारायचं नाहीच पारा ती येणार.
आता आता फोन करा तिला. तिला सांगा मी परवा दिवशी पार्टीला जाणार आहे, अजिबात मी घरात थांबणारच नाही.
येणार म्हणजे येणार, येणार म्हणजे येणार.
नाही, तुम्ही काय पण करा, मी घरात थांबणारच नाही.
हा, राहू दे, जा.
काय जा, तिला आत्ताच्या आता फोन करा.
करत नाही.
फोन करायचं तिला अजिबात
येऊन देते, येणारच.
सांगा लागलं. जरा तर विचारायचं काय घरी रिकाम टेकडे घरात असते म्हणून काय कोणाला पण बोलून घ्यायचं काय?
कोण रिकाम?
हा, काय घरात दिवसभर काम नसतात का मला?
आत्ता म्हणत होतीस कोणतं पाहुणं यायला पाहिजे, इकडल्या तिकडल्या गप्पा झाल्या पाहिजे.
पाहुणं पाय म्हटलेलं, तुमची बहीण यायला लागली, डोक्याला ताप माझ्या.
आता नुसतं हा, जा.
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो।
इत्याचार शिकवूनच जाते.
काय शिकवून जाते?
भावाला शिकवूनच जाते. काव बोलल्या का? काव कौतुक केल्या का माझं? भावजाचं काव कौतुक आहे का?
तोंडाव करते बी कौतुक तुझ्या माघारीच करत असते.
माघारी कोण करते आम्हाला काय माहित, तोंडावर केलं तर कौतुक म्हणते ते.
तोंडाव करत असते ती कोण कौतुक?
सांगा लागला.
तोंडाव एका कान.
तिला सांगा अजिबात येऊ नको म्हणून. मी जाणार आहे माझ्या मैत्रिणीच्या बर्थडेची पार्टी, मी तिकडे जाणार आहे. तिला आलं तरी पण मी नसणार आहे घरात, सांगतो मग.
जा.
हा.
कुठं जायचं तिकडंच राहू दे आणि येऊच नको तुझ्या बहीण त्या बड्डे त्या मैत्रीण कशीच राह.
हा, काय येऊ नको, माझं घर आहे, माझं घर आहे, येऊ नको.
तुला तुझं घर,
तुम्ही कोण सांगणार?
तुझा नवरा आहे, नवरा डायरेक्ट तुला सांग माझ्या बहिणीला
तुम्ही येऊ नको म्हणा, तुम्ही कोण सांगणार? माझं घर नाही, माझं घर नाही.
अजिबात यायचं नाही बड्डे पार्टीला निघायचं.
काय अजिबात यायचं नाही? काय नाही ते डोक्याला ताप. जरा कुठं तर म्हटलं एवढ्या दिवस मैत्रिणीची पार्टी आहे, सगळे आम्ही मैत्रिणी मैत्रिणी एकत्र येतोय, जरा काय तर मज्जा वगैरे करूया, तोपर्यंत हे आहेच नाही तर डोक्याला ताप.
आता मग बाहेर आहे बहीण तर माझी या लागल्या, तुला एवढा डोक्याला ताप काय यायला लागला?
मग होयच की
आता तुझ्या उरावर बसणार आहे.
उरावर म्हणजे आता तुमची बहीण आल्यावर मी काय बाहेर जाणार आहे काय?
मग बाहेर नाही जायचं तिथे त्या ती काय महिनाभर राहणार आहे?
परत गावभर बोंबलायला चालू की मी गेलो घरला भावाच्या आणि ही गेली बोंबलत
ती माझ्या घरात काय महिनाभर राहणार आहे ती? आल्या 4 दिवसाची पाहुणचार कर गप.
महिनाभर राहणार. ती आहे ना, तिची पोरं आहे ना, सुट्टी आता उन्हाळ्याची सुट्टी पडली, तिची पोरं आहे ना, तिचा नवरा आहे ना, सगळ्यांचं करायला मला लागते. तुमचं काय जाताय वर तोंड करून?
4 दिवस राहणार आहे ती पाहुणचार.
4 दिवस म्हणजे तिचे 4 दिवस मला महिनाभर वाटते.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
सांगा लागलं. होय, फोन कुणाचा आला? दादाच फोन आला. हां, हॅलो. हां दादा, बोल की रे. कधी? परवा दिवशी? परवा दिवशी येणार आहेस काय रे? काम आहे तुझं इकडं? बरं बरं, ठीक आहे. नाही, कुठं नाही जाणार आहे, घरी आहे की मी. ये, चालतंय, ये की. आणि कोण येणार आहे? वहिनी? बरं बरं, ये. आणि पोरं पण येणार आहेत होय? सुट्ट्या लागल्यात पोरांना? बरं बरं, चालते चालते, ये ये. हाय हाय हाय, मी घरी आहे. दाजी? दाजी आहेत की, दाजीनं सुट्टी घ्यायला होती, ये तू. हां, होय होय, आमच्याकडं होय होय, आमच्याकडे बघायला चांगलं आहे. दाजींना सांगतो की तुला फिरून यायला सांगतो. ये ये.
होय, दाजी मोकळाच बसलाय.
हां
मरना तेरे को डर नहीं लगता?
हां हां, ये ये, काय नाही, ये मी परवा दिवशी ना. बरं, ये ये. हां हां, करतो की, तांबडा पांढरा रस्सा करून ठेवतो, ये तू. हां हां, ठीक आहे, ठेवू का? हां. हो, ते माझा भाऊ येणार आहे परवा दिवशी. तुमच्या बहिणीला कॅन्सल करायला लावा.
तुझा भाव येणार आहे म्हणून तू कॅन्सल केलीस पार्टी. आणि माझी बहीण पण तुझी बहीण येणार आहे म्हणून तू ही करायला लागलीस.
तुमची बहीण भांडणं काढते म्हणून तर कॅन्सल करायला लावलं.
हुशार बोलायची आहेस की. भावाला सांग येऊ नकोस म्हणा आणि जा तिकडे भावाचा संकटच मग.
अजिबात नाही. आणि माझा भाऊ यायला लागलाय परवा दिवशी, मटण घेऊन या, 2 किलो मटण घेऊन या. भाऊ यायलाय, भावाची पोरं यायला लागल्यात.
आणतो की तुझ्या भावाला मटण देतो, रस्सा देतो, पाचतो त्याला हातात धरून.
तुम्ही जास्त काही बोलायचं नाही. माझा भाऊ यायला लागलाय म्हणून सांगितलं.
माझी बहीण येणार आहे तेव्हा तू कारण आहे परवा दिवशी येणार.
तुमच्या बहिणीला सांगा 4 दिवसांनी ये म्हणून.
येणार म्हणजे येणार. बघूया काय होत.
येणार म्हणजे येणार. तुमची बहीण ती तुमची बहीण आणि माझा भाऊ काय?
येणारच. हा, माझी बहीण. तुझा भाव आला तर तुझं तू बघ जा की. माझी बहीण माझी बघ.
काय तुझं तू बघ जा. तुमची बहीण लाडाची आणि माझा भाऊ कोण हो?
ते तुझं तू तुझी भाव आहे.
हा, तुमचं सगळं गोताळा इथे येऊन बसलं चालतंय. माझं कोण आलं की तुमचं तोंड माझं असं होतंय फुगल्यागत.
अजिबात चालणार नाही.
बोलायला सुद्धा तोंड नसते. भाऊ माझा दारात आला तर ये पण म्हणायला येत नाही.
अजिबात चालणार नाही. माझी बहीणच फक्त दाजी येणार आहे.
काय तुमची बहीण?
लय नाटक कराय नाही. भावाला सांग येऊ नकोस म्हणून कॅन्सल कर म्हणून.
तुमच्या बहिणीला
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सांगायचं परवा दिवशी येऊ नको, 4 दिवसांनी म्हणून.
ते येणार आहे, ते येणार आहे,
माझा भाऊ येणार येऊ दे. तुमची बहीण ना महिन्याला येते, माझा भाऊ कधीतरी येतोय.
येणार आहे.
येणार आहे सांगा लागलाय. जरा तर काय माझ्या भावाचं कौतुक करत जावं की.
हॅलो, हा तायडे, ये ये ग. परवा दिवशी येणार आहेस ना? आणि दाजींना आठवणीनं घेऊन ये. हा, पोरं बिरं घेऊन ये सगळी. हा, सगळी ये आणि राहायला ये. 4 दिवस नाही, महिनाभर राहायला ये. हाय वहिनी आहे, वहिनी कर. हा, इथे सगळं आहे, करतो करतो. मासा आणतो की. हाय, वहिनीला सांगितलं का आणतो म्हणलं, वहिनी करतो म्हणलं. नाही कुठं जात, हाय घरातच जाते बी कुठं. हा, ये ये. परवा दिवशी आठवणी ना, मी सुट्टी घेतो.
किती अंगात पाणी हो तुमच्या? हा, आणि फोन करून सांगायची काय गरज होती? मी तुम्हाला काय सांगितलं तिला 4 दिवसांनी ये म्हणून?
परवा दिवशीच येणार आणि तू कुठं जायचं नाही, तुझ्या भावाला सांग कॅन्सल कर.
माझ्या भावाला काय कॅन्सल करायला होता?
येऊ नकोस म्हणून सांग.
तुमच्या अंगात ना खरंच लय पाणी आहे.
आहे आमच्या अंगात पाणी.
माझी पाहुणे आली की तुमचं ना असं जीव लाल भडक होतायसा.
पाणी आहे. तांबडा पांढरा पाण्याचा रसा पिणार.
काय तांबडा पांढरा पाणी?
सगळा.
मी काय करणार? मी जाते माझ्या भावाकडे, तुम्ही बसा. मी जाते माझ्या भावाकडे, अजिबात इथं राहणार नाही. काय जा?
जा की.
तुमच्या बहिणीसाठी मला तुम्ही हाकला लागलाय, एवढं विचार करा.
वा, माझी बहीण मला पाहिजे.
तुम्हाला बायको नको?
हा, बहीण पाहिजे.
बायको नको तुम्हाला?
नो.
बायको नको तुम्हाला, बहीण पाहिजे होय?
हो.
मग बायको कशाला करून आणला, लगीन करून?
तू तुला 4 दिवस पाहुणे येणार आहे तर तू म्हणते माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे, मी पार्टीला जाणार.
आता मी पार्टी कॅन्सल केली ना, माझा भाऊ पण यायला लागलाय त्या दिवशी.
भाऊ येणार आहे मी, म्हणून कॅन्सल केली.
मग? माझा भाऊ पण त्या दिवशी यायला लागलाय ना.
तुझा भाव येणार म्हणून तू कॅन्सल केली. माझी बहीण आली तेव्हा म्हणली नाहीस तुला 4 दिवसांना जायला नाही पार्टीला पिणार, तुझ्या भावाला सांग कॅन्सल कर, चालणार.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
मी जाते, तुम्ही बसा तुमच्या बहिणीला घेऊन. मी जाते माझ्या माहेरी आणि भावाला सांगते अजिबात मी परत पाठवू नकोस त्या बाबाकडे म्हणून मला.
तुझ्या बाबाकडे.
नवऱ्याकडे असल्या बहिणीसाठी बायकोला सोडायला तयार झाला.
चला.
जाते मी काय.
जा की.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
असला नवरा नको मला, जाऊ दे. काय कामाचं नाही.
परत याचं नाही.
येतच नाही.
जाया तर याचं नाही तुला.
जाऊ.
इथं याचं नाही.
येतच नाही.
हा.
माझ्यापेक्षा तुम्हाला बहीण प्यारी आहे ना?
हा, माझी बहीण मला.
तुमच्या बहिणीलाच घेऊन बसा, मी जातो.
जा, जावा, चल.
अजिबात परत बोलायला तुम्ही सांगतो.
हा, सगळे कपडे घे.
घेतो.
तुला कुठं अडकलेत का बघ. जा घेऊन, चल.
येतच नाही परत.
ठीक आहे, तुला मोबाईल, चल.
दादाला फोन करून सांगतो.
हा, सांगा दादाला, सांगा दादाच्या याला सांगा.
हॅलो, हा दाद्या, तू काही येऊ नको, मीच येतो तिकडं. नाही, काय नाही झालं, नको. मी आता परत तिकडे येणार नाही, जातो मी. येतो तिकडंच येतो.
बघा दादा किती दिवस थांबवून ठेवून घेते तुला.
काय राहू दे, तू येऊ नको, मी तिकडंच येतो.
जा.
मी परत या माणसाकडे मला पाठवायचं नाही, मी येणार नाही परत तिकडे.
माणसाकडे पाठवू नाही.
बिनकामाचा असला माणूस बघून लग्न करून दिलास मला. काय पाहिजे या माणसाच्या थोबाडाकडे?
जा. वहिनी किती दिवस ठेवून घेतात बघ.
जातोच, काय काळजी करू नका, परत येतच नाही. परत तुम्ही या बोलायला सांगतो तुम्हाला.
चल, चल, चल.
चल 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 कर. असला माणूस नशिबानं कुणालाच भेटू नये. मला भेटलाय ते भेटलाय, कुणाला भेटू नये. बहिणीसाठी बायकोला सोडायला तयार झाला. हिचे घरची माणसं तेवढी माणसं आणि आमची कोण माणसं? नाही, जा तिकडे, येऊ नको, जा.